यानंतर मी संदीपदादा देशपांडे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तसंच या संपूर्ण जागर यात्रेसाठी सर्वजण जमलेले नेतेगण, सर्व महाराष्ट्र सैनिक, आपण सगळ्यांनी लहानपणी अरेबियन नाईट्स नावाची गोष्ट ऐकली असेल. ऐकली आहे? अरेबियन नाईट्स ऐकली आहे का? अल्लाउद्दीन वगैरेच्या सुरस कथा त्याच्यामध्ये असतात. तशीच एक सुरस कथा या मुंबई गोवा महामार्गाबाबत घडलेली आहे. याचा जर आपण इतिहास बघितला, 2009 ला हे काम चालू झालं. हा जो तुमच्या इथला जो पट्टा आहे सगळा, हे काम कुठल्या कंपनीला मिळालं? सुप्रीम नावाच्या कंपनीला हे काम दिलं. किती कोटीचं काम दिलं? 900 कोटीचं काम दिलं. बरोबर आहे? आता 900 कोटीचं काम दिलं, त्यांना काय सांगितलं, तुम्हाला पैसे कसे मिळणार? तुम्ही रस्त्याचं काम करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही एक टोल नाका लावून देऊ, त्या टोल नाक्यातनं तुम्ही पैसे जमा करायचे आणि तुमचं तुमचं पेमेंट घ्यायचं. चला हे ठीक आहे, रस्ता चांगला झाला असता तर आपण टोल भरायलाही तयार होतो. पण मुळात रस्ता तयार करण्यासाठी काय लागतं? जागा लागते. ती जागा कोणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती? शासनाने. 2011 ते 2017 या सुप्रीम कंपनीला शासनाने जागाच उपलब्ध करून दिली नाही आणि ती जागा उपलब्ध करून न देण्यामागे कोण होतंय तुम्हाला माहिती आहे? तुमच्याच इथला जवळचा माणूस आहे, ज्यांनी प्रकल्पासाठी जी जमीन द्यायला पाहिजे होती ती देऊ दिली नाही. त्याचा हिशोब येणाऱ्या लोकसभेत होणार आहे हे त्यांनी नक्की समजावं. आणि त्यानंतर त्या सुप्रीम कंपनीला सांगितलं 2017ला, बरं त्यांनी काय केलं मग 2011 ते 2017 त्या कंपनीने काय काम केलं? तर त्या कंपनीने फक्त रस्ते दुरुस्तीचं काम केलं, नवीन रस्ता बांधण्याचं काम केलं नाही, कारण शासनाने त्यांना जमीन मिळू दिली नाही. मग 2017ला सांगितलं की आता तुम्ही काम करू नका, आता काम तुम्ही एक सब कॉन्ट्रॅक्ट द्या आणि जेएम म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चर काम करेल. कोण आहे जेएम म्हात्रे? मी सांगायची गरज आहे ही कोणाची कंपनी आहे, कुठल्या आमदाराचा त्याच्यामध्ये शेअर आहे, कुठल्या खासदाराचे पैसे त्याच्यामध्ये लागलेत. मला असं वाटतं कोकणवासियांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि डोळे उघडून बघितलं पाहिजे. बरं, ते जेएम म्हात्रे सांगितलं तू काम कर. 2017 ते 2019 त्यांनी काय काम केलं? काही नाही. आणि तरी त्या जेएम म्हात्रे कंपनीला 770 कोटी रुपयाचं पेमेंट हे महाराष्ट्र शासनाने केलं. का केलं? कामच झालं नव्हतं, मग 770 कोटी रुपये गेले कुठे? कोणाच्या खिशात गेले? कोणाच्या घशात गेले? बरं, हे सगळं झालं. मग आता ठरवलं सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करायचा, त्याच्यासाठी नवीन टेंडर काढलं. आणि मित्रांनो, नवीन टेंडर कोणाला मिळालं? परत त्याच म्हात्रेला मिळालं. मग त्याच म्हात्रेला जर कॉन्क्रीटचं टेंडर द्यायचं होतं तर आधीचे 770 कोटी रुपये का दिले आणि आता नव्याने सिमेंट कॉन्क्रीटचे परत पैसे तुम्ही देणार आहात? हे सगळेजण तुम्हाला लुबाडतायत. आणि म्हणून माझा प्रश्न आहे रवींद्र चव्हाण यांना, तुम्ही जे सांगताय सिंगल लेन तयार करणार आहात, गणपतीपर्यंत सिंगल लेन होईल. आज आपण सर्व महाराष्ट्र सैनिक त्या रस्त्यावर चाललो, खड्डे बघितले. मला अगदी मनापासून सांगा, तुम्हाला विश्वास वाटतोय सिंगल लेन तयार होईल गणपतीपर्यंत? माझा रवींद्र चव्हाणांना आव्हान आहे, जर गणपतीपर्यंत थुकपट्टी न लावता जर सिंगल लेन तयार केली तर आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक तुमच्या घरी येऊन तुमचा सत्कार करू. पण जर ती सिंगल लेन नाही तयार झाली तर महाराष्ट्र सैनिक कोकणामध्ये तुम्हाला फिरू देणार नाही, तुमची गाडी येऊ देणार नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. सध्या एक नवीन हे चालू झाली आहे, शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी. तुमच्या दारी आलंय का शासन? येणारच नाही. रस्त्यात खड्डे एवढे करून ठेवले, शासन येणार कसं दारी तुमच्या? हेलिकॉप्टरने जात आहेत. म्हणजे शासन आपल्या दारी आणि खड्डे आमच्या डोक्यावरी, अशा पद्धतीचं या शासनाचं सगळं काम चालू आहे. आणि मला असं वाटतं आपण या गोष्टीसाठी म्हणून जागृत राहायला पाहिजे, या गोष्टीसाठी म्हणून आपण तयार राहायला पाहिजे. आजची जी जागर यात्रा सन्माननीय अमित साहेब असतील, सन्माननीय नितीन सरदेसाई साहेब असतील, शिरीष चव्हाण असतील, बाळा नांदगावकर साहेब असतील, अभिजित पानसे असतील, संपूर्ण महाराष्ट्रामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते एका प्रेमापोटी या कोकण नगरीमध्ये आले. याचं कारणच हे होतं की जर समृद्धी महामार्ग 4 वर्षात बनू शकतो तर आमच्या कोकणवासियांनी काय पाप केलंय? दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यात मी काही कंपॅरिझन करत नाही, कुठलाही अपघात हा वाईटच, कोणाचा जीव जाणं हा वाईटच, त्याच्याबद्दल दुमत असूच शकत नाही, अतिशय वाईटच गोष्ट आहे. पण दुजाभाव कसा केला जातो ते बघा. आणि आपले लोकप्रतिनिधी ज्यांना आपण इतके वर्ष कोकणात निवडून देतोय हे कसे थोबाड बंद करून बसलेत ते बघा. समृद्धी महामार्गावर अपघात झाला, तिथल्या लोकांना तुम्ही 5-5 लाख रुपये दिले. मग आमच्या या रस्त्यावर खड्ड्यामुळे इतक्या लोकांचा जीव गेला, किती रुपयाचं कॉम्पन्सेशन शासनाने दिलं तुम्हाला? इतक्या लोकांचे खड्ड्यात पडून ऍक्सिडेंट झाले, कोणाचा हात तुटला, कोणाचा पाय तुटला, तो घरी बसला, बसला की नाही? हातपाय तुटल्यावर माणूस काम करू शकतो का? घरी बसला ना, मग त्याचं कॉम्पन्सेशन कोण देणार? पण कोकणातल्या लोकांना मागायची सवयच नाही, आपण मागतच नाही, आपला स्वाभिमान आडवा येतो आणि मग शासन पण आपल्याला रिकाम्या हातीच तसं ठेवतं. ही गोष्ट आता बदलली पाहिजे. आता ह्या कोकणामध्ये बदल हा झालाच पाहिजे. इतके वर्ष तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलं, तुम्ही खड्ड्यात पडलाय, तुम्ही जिवंत आहात, तुम्ही मेलात, तुम्ही कशा पद्धतीने प्रवास करताय, तुमची गाडी तिथे चालते का, काही बघायला तयार नाहीत. आज मला सांगा हो, कोकणात येणारा माणूस या रस्त्याने येतो, तो वरनं येतो, बरोबर? सगळे वरनं येतात. आणि मग खाली हायवे लगतची लागणारी दुकानं ही कोणाची आहेत? आमच्या मराठी माणसाची आहेत, आमच्या कोकणी माणसाची आहेत. त्या दुकानात कोण जाणार? त्या हायवेवरची हॉटेल कशी चालणार? सन्माननीय राजसाहेबांचं आगमन झालेलं आहे. फक्त दोनच शब्द सांगतो तुम्हाला, यापुढे सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली कोकणामध्ये बदल हा झाला पाहिजे आणि यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार असलं झालं पाहिजे. सन्माननीय राजसाहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. यानंतर पुण्याचे आमचे नगरसेवक श्री vasant more यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांना संबोधित.
धन्यवाद. आत्ताच मला अविनाश दादांचा फोन आला की तात्या तुला बोलायचंय म्हणून. मी इथून 3 किलोमीटर लांब होतो. मला वाटलं की आमच्या पुण्याप्रमाणे 3 किलोमीटर म्हटलं की साधारण 1.5 ते 2 मिनिटाचं अंतर, 1.5 ते 2 मिनिटात जाऊ. परंतु इथं 3 किलोमीटर येण्यासाठी सुद्धा मला 20 मिनिटं लागले. म्हणजे मला वाटलं की मी दादांना नक्की 3 किलोमीटरच्या अंतराने बोललो. आज खऱ्या अर्थानं मी प्रथम धन्यवाद देईल ते अमित साहेबांना, कारण आज 13 किलोमीटर आम्ही कंप्लीट चाललो आणि ह्या 13 किलोमीटरमध्ये चालत असताना जे काही त्रास आम्हाला आज झाला, 3.5 3.75 तास आम्हाला 13 किलोमीटर आम्ही चाललो. परंतु अमित साहेबांना मी एक धन्यवाद देईल की साहेब आज अक्षरशः जसं आमच्या भागातनं ज्यावेळेस पंढरीची वारी जाते आणि पंढरीची वारी जात असताना ज्यावेळेस ती वारीला पांडुरंगापर्यंत पोहोचण्यासाठी लोक चालत असतात, आज अक्षरशः अमित साहेबांमुळे आम्हाला आज पंढरीच्या वारीत चालल्यागत वाटलं. आज आमचे अभिजित पानसे साहेब आणि वैभवजी खेडेकर आमच्या बरोबर होते. या सगळ्या गोष्टी करत असताना वैभवजी आम्ही चिपळूणमध्ये थांबलो आणि चिपळूणमध्ये आमच्या ज्या टायमाला घोषणा रस्त्यावरती चालू झाल्या त्या टायमाला त्या घोषणा चालू असताना एक अधिकारी आम्हाला म्हणाला की बास झालं, बास झालं, आता आम्ही तुम्हाला खूप चान्स दिला. आम्ही त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला सांगितलं की साहेब आम्ही 2 मिनिटं रस्त्यामध्ये उभे राहिलो तर तुम्ही आम्हाला म्हणताय चान्स दिला. 17 वर्ष ही कोकणची जनता ह्या नालायकांना चान्स देतीये, अजूनही हे यांच्या जागा आहेत त्यांना सुधरत नाहीयेत. 17-17 वर्ष जर एखाद्या रस्त्याला लागत असतील. दादांनी मागाशी एक ट्विट केलेलं मी पाहिलं की ज्या रस्त्याला तिथं जो पूल आहे, दादा येताना तो पूल पाहिला आम्ही आता, की तिथं म्हटलं होतं की हँगिंग गार्डन आहे की काय, परंतु ते हँगिंग गार्डन नव्हतं, तो ब्रिज होता. ज्या ब्रिजला गेल्या अनेक वर्षापासून जो सातत्याने म्हटलं जातं की हा गोवा हायवेचा ब्रिज आहे, गोवा हायवेचा ब्रिज आहे. म्हणजे आपण विचार केला पाहिजे की 17-17 वर्ष प्रभू श्रीरामचंद्रांचा वनवास सुद्धा 14 वर्षामध्ये संपला होता, परंतु 17 वर्ष झाले तरी कोकणी माणसाचा वनवास आजही संपायला तयार नाहीयेत. त्यामुळे सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी जे आपल्याला आव्हान केलं होतं आणि त्यांच्या आव्हानामुळं सन्मान्य अमित साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण जे काही चाललो, या संपूर्ण रस्त्यावरती चालत असताना ज्या यातना होत होत्या, आम्हाला आज चालत असताना त्या यातना दिसल्या तर मला वाटतं तुम्ही ह्या यातना रोज कशा सहन करत असताल. 2500 लोकांना त्या ठिकाणी त्यांचा जीव गमवावा लागलाय. अधिकारी आज चालत असताना आम्हाला मगाशी एका चित्रवाहिनीवाल्यांनी आम्हाला पत्रकारांनी बोललं की म्हणे या ठिकाणच्या मंत्र्यांनी सांगितलंय की जर तुमच्याकडनं कुठं कायद्याचं उल्लंघन झालं तर तुमच्यावरती आम्ही केसेस दाखल करणार. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आपल्याला नेहमी सांगतात, अस्वलाच्या अंगावरती एक 2-4 केस वाढले तर काही फरक पडत नाही त्याला. आणि आजपर्यंत ते झालंय. महाराष्ट्र सैनिकांना केसेस होतील असं कुणी सांगू नका. अमित साहेबांनी सकाळी सांगितलंय की ही जी काही आजची यात्रा आहे, अशा यात्रा परत होतील म्हणून आमच्यावरती विश्वास ठेवू नका. कारण संयम जर तुटला तर मग कोण कोण फुटला ते सांगणार येणार नाहीये. कारण आमचा संयम, महाराष्ट्र सैनिकांचा संयम तोपर्यंत असतो ज्या दिवशी तुम्ही बघितलं असेल मान्य राजसाहेबांनी सांगितलं आणि किती वेळात किती नाके फुटले, त्यावेळेस सुद्धा मंत्री बोलायला लागले की महाराष्ट्र सैनिक उठतो आणि कुठेतरी जाऊन रस्त्यावरती कुठेतरी नुकसान करतो. मला वाटतं की ज्याला जी भाषा कळते ना त्याला त्या भाषेत समजून सांगणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. त्यामुळे आम्ही जे करतो, आम्ही जे सांगतो ते आम्ही करतोच. या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि मगाशी एका पत्रकाराने आम्हाला विचारलं की उदय सामंत साहेब बोलले की निवडणुका जवळ आल्या, असे काही आंदोलन व्हायला लागली, असे काही विषय व्हायला लागले की समजायच्या निवडणुका जवळ आल्या. सामंत साहेब, मला वाटतं की तुम्हाला आज कळालं असेल निवडणुका जवळ आल्या, पण आम्हाला जेव्हा तुम्ही पक्ष बदलला ना तेव्हाच कळालं निवडणुका जवळ आल्यात म्हणून. तुम्ही पक्ष बदलला तो चालतो आणि आम्ही आंदोलन, अरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे 24/7 असणारा पक्ष आहे. दिवसाचे 24 तास आणि वर्षाचे 365 दिवस आम्ही रस्त्यावरती असतो. आम्ही कायम रस्त्यावरती उभे राहतो. कुणाचाही प्रश्न असू द्या, त्या प्रश्नासाठी manse कायम रस्त्यावरती असते. तुम्हाला पक्ष बदलायची सवय लागली आहे. आज वैभवजींचं खऱ्या अर्थानं मला वाटतं की आम्ही सर्वांनी कौतुक केलं पाहिजे की त्यांनी त्या ठिकाणी वैभवजींनी तिकडे बैलगाडी, रेडा, यंत्र, आमचा अवकाश यानामधला मानव, शेतकरी, अक्षरशः काय काय ठिकाणी ते एवढे खड्डे होते की त्या ठिकाणी आम्ही भात लावणी सुद्धा केली. म्हणजे ह्या सगळ्या विषयात आपण लक्षात घेतलं पाहिजे की इतकी वर्ष होऊन सुद्धा आज या लोकांना आपल्याला सांगावं लागतंय की अरे कोकणच्या लोकांना आता तरी कुठेतरी रिलॅक्सेशन द्या, आता तरी कुठेतरी त्यांना रस्त्यामधनं त्यांचे रस्ते नीट करा. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे तेच कळायला तयार नाही.
मला वाटतं की सरदेसाई साहेब परवा दिवशी ज्यावेळेस आपल्याला साहेबांनी सांगितलं की रस्त्याचं आंदोलन घ्या, खड्ड्यांमध्ये झाडं लावा, साहेब मी अभिमानाने सांगू शकतो, मी ज्या भागामध्ये 15 वर्ष नगरसेवक आहे, माझ्या भागातनं साहेब 2 नॅशनल हायवे जातात. एक बँगलोर हायवे जातो आणि दुसरा आता नव्याने घातलेला तो पुणे सोलापूर हायवे. साहेबांनी आदेश दिला की तुमच्या भागातल्या रस्त्यांवरती खड्डे शोधून त्या ठिकाणी वृक्षारोपण करा. मला सांगायला अभिमान वाटेल, माझे 2 कार्यकर्ते, आमचा नितीन जगताप असेल, मंगेश रासकर असेल, साहेब आम्ही 40 मिनिटं खड्डे शोधत होतो. 40 मिनिटं माझ्या प्रभागात आम्हाला खड्डे शोधायला लागले. एका सर्व्हिस रोडवरती आम्ही जाऊन वृक्षारोपण केलं. म्हणजे ज्या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लोकप्रतिनिधी आहे त्या भागामध्ये शोधून खड्डे मिळत नाहीयेत. आणि आज तुम्ही 17-17 वर्षे या लोकांना मतदान करता, 17-17 वर्षे यांना निवडून देता. आमच्या पानसे साहेबांनी मगाशी सांगितलं की काहीतरी 19 लोक इकडे आहेत, आमदार लोकप्रतिनिधी. 19 मधले 15 आमदार हे सत्तेमधले आहेत, 4 खासदारांमधले 3 खासदार सत्तेमध्ये बसलेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सत्तेमध्ये बसलेले असताना यांना एक रस्ता होऊ शकत नाहीये. 650 कोटींमध्ये चंद्रावरती यान गेलं, पण आज 1500, 1600, 16, 17 हजार कोटी रुपये झाले तरी एक मुंबई गोवा हायवे होत नाही. मला वाटत नाही कोकणी माणसाला चीड कशी येत नाही. तुम्हाला ह्या नालायक लोकांची चीड आली पाहिजे आणि यांना घरी बसवलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही यांना यांची जागा दाखवत नाही ना, तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लोक तुम्हाला रस्ता, तुमचा विकास करून देणार नाहीत. आज जितक्या मोठी मोठी स्वप्न आपल्याला दाखवली जातात, आज आम्ही ज्यावेळेस वैभवजींना मी पुन्हा एकदा धन्यवाद देईल की वैभवजींनी आम्हाला सकाळी ज्या हॉटेलमध्ये मुक्काम आमचा होता, सकाळी उठून पाहिल्यानंतर ना मागच्या बाजूला ज्यावेळेस गॅलरीत पाहिलं, त्या वैशिष्ट्य नदीचं इतकं विहंगम दृश्य होतं, इतका सुंदर तो व्हॅली होती सगळी, त्याच्यामध्ये इतकं सुंदर प्रमाणे तिकडं धुकं आलेलं होतं. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर ना मला वाटतं कदाचित इथल्या राजकारण्यांना, इथं जी लोक 15-15, 20-20 वर्ष सत्तेमध्ये निवडून येतात, या लोकांना लाजा वाटल्या पाहिजेत. अरे इतकं सुंदर कोकण आहे, आजपर्यंत प्रत्येक वेळेस निवडणुकी आल्या की तुम्ही कोकणचा कॅलिफोर्निया करता म्हणता. एक दिवस, एक टर्म, एक 5 वर्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या हातामध्ये या महाराष्ट्राची सत्ता द्या. तुम्हाला कोकणचा कॅलिफोर्निया काय, देशामध्ये महाराष्ट्र राज्य सगळ्यात एक नंबरला गेलेलं तुम्हाला दिसेल. एक नंबरला महाराष्ट्राचं नाव येईल, एवढं आम्ही छाती ठोकून सांगू शकतो, कारण सन्मान्य राजसाहेब ठाकरे सारखा द्रष्टा नेता या महाराष्ट्राला भेटलाय. परंतु आज सुद्धा आपल्याला त्यांचं अजून त्यांच्या कर्तृत्वाचं त्यांचं महत्व आपल्याला कळत नाहीये.
आजच्या या यात्रेच्या जागर यात्रेच्या निमित्ताने मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्र सैनिक आज रस्त्यावरती उतरला होता. आमच्या रॅलीमध्ये फार मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सामील झालेल्या होत्या. त्या महिला भगिनी सुद्धा 13-14 किलोमीटर नॉनस्टॉप एक मिनिट सुद्धा न थांबता, कारण आम्ही ध्येयवेडी लोक आहोत, आम्हाला ध्येयाने झपाटलंय. सन्मान्य राजसाहेब ठाकरे जे आम्हाला आदेश देतात, आज राजसाहेबांनी आम्हाला रस्त्यावरती चालायला लावलंय. जाता जाता एक शेवटचा इशारा देतो, जर राजसाहेबांनी कधी सांगितलं ना की यांच्या मंत्र्यांना रस्त्यावरती फिरून द्यायचं ना, तर ते सुद्धा आम्ही करायला मागं पुढे पाहणार नाही. हे सगळ्यांनी नीट ध्यानात ठेवावं की साहेबांनी फक्त आम्हाला एवढंच सांगितलंय की रस्त्यावरती चाला, तुमचे रस्ते बंद करा असं सांगितलेलं नाहीये. साहेबांच्या तोंडून तेवढं जरी आलं ना तर आमचा एक एक महाराष्ट्र सैनिक रस्त्यावरती उतरला तर काय होतं भविष्यात तुम्हाला दिसल. एवढंच या ठिकाणी सांगतो. मला आज या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Manse.
Yeah.